नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त चटकदार अशी एकदम छान अशी खमंग दही मिरची. तर इथं मी ह्या शंभर ग्राम मिरच्या घेतल्यात. ह्या कमी तिखट मिरच्या आहेत, बघा किती मोठ्या मोठ्या मिरच्या आहेत. ह्या आपण इथं अशा कट करून घेतलेल्या आहेत. मध्ये फक्त ह्याची अशी मध्ये आपण ही फोटो फोडून घेतलेली आहेत आणि ह्यातलं बी आहे थोडं थोडं ते मी झटकून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने ही मिरची आपण इथं कट करून घेतलेली आहे पूर्ण. अजून एक दाखवते तुम्हाला. अशी कट करून घेतली, पूर्ण नाही अख्खी कापायची नाही आपल्याला, अर्धीच इथं कापून घेतलेली आहे आपण. त्यासाठी आपल्याला इथं जिरं लागणार आहे अर्धा चमचा, हिंग लागणार आहे थोडा एक पाव चमचा, हळद घेतली पाव चमचा, धना पावडर एक चमचा घेतली आपण इथं, चाट मसाला आमचूर पावडर घेतली इथं आपण अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घेतलंय, चार चमचे दही लागणार आहे आंबट आपल्याला इथं, आणि लसूण मी कट करून घेतलेला आहे हा, आणि आपल्याला लागणार आहे इथं तेल. सगळ्यात आधी आपण इथं तेल टाकूया. तेल टाकलंय आपण इथं जरा लसूण टाकतोय कट करून. मिरचीमध्ये हा लसूण छान लागतो म्हणून हा जरा कट करून आपण चार ते पाच पाकळ्या टाकलेल्या आहेत. आणि छान आता इथं लाल भडक झालाय. आपण इथं टाकूया जिरं. जिरं टाकलं की आपण यात लगेच ह्या मिरच्या टाकणार आहे. मिरच्या आपण इथं देठा सहित घेतलेल्या आहेत, देठा आपण काढलेले नाही, छान दिसतात त्यामुळे देठा काढायचे नाही. देठामुळे मिरची जेव्हा आपण परततो त्यावेळेस छान दिसते, म्हणून मी इथं देठा काढलेले नाहीयेत. अशी मिरची करताना नेहमी आपण कमी तिखटच मिरची घ्यायची, म्हणजे मिरची खायला जास्त तिखट लागत नाही. आता इथे मिरची आपली थोडी परतली, बघू शकता तुम्ही आपल्या मिरच्या कढईत किती छान दिसत आहेत ते. आता इथं आपण एक मिनिट झाकण टाकूया याच्यावर. मिनिटं झालेले आहेत, आपण याचं झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर ह्याच्यावर आपण हिंग टाकून घेऊ. मस्त आपली मिरची छान अशी परतली. आपण मसाले हळद टाकते, धना पावडर घेतली आपण एक चमचा भरून ते टाकूया. आमचूर पावडर घेतली, ह्याने जरा टेस्ट चांगली येईल म्हणून थोडी घेतलेली आपण एक पाव चमचा. मीठ टाकूया आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार. मस्त ही परत मिरची आता पुन्हा एकदा ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आता थोडा आपण इथं ही झाडाने मिरची अशी प्रेस करू, म्हणजे जी आपण मिरची चिरली त्यामध्ये आपला मसाला पूर्ण असा जरा बसला जाईल.
तुम्ही ह्या मिरच्यांचे दोन भाग पण करून कट करून मध्ये करू शकता, कारण ही मिरची खूप लांब लांब असते, पण अशी छान वाटते म्हणून मी पूर्ण अख्खी टाकलेली. आता ह्यात मसाला व्यवस्थित जिरेपर्यंत आपण ह्याला एक दोन मिनिटं परत झाकण टाकू. एकच मिनिटं, फक्त एक मिनिटं झालाय, झाकण काढून घेऊया. बघा किती मस्त आपली मिरची छान दिसते आता. मस्त मसाला अख्खा त्यात आपला जाऊन बसलेला आहे. जरा ही एक मिरची खूपच मोठी आहे, आपण हिला मध्ये जरा कट करूया. आता ह्यामध्ये टाकते मी दही घेतलेले आहे आपण एक चार चमचे, ते टाकूया. मस्त आता ही मिरची दह्यामध्ये मिक्स करू. मस्त मिरची झाली छान, भाजीची गरजच नाही वाटत मला अशी जर आपण मिरची केली तर. दिसताना तेवढी सुंदर दिसते मला की असं वाटतं पटकन भाकरी घेऊन जेवायला बसावं, अशी मिरची दिसते आपली बघा. आता पुन्हा याला एकदा एकदम बारीक गॅस करून आपण झाकण टाकूया. आता एक मिनिट झालेला आहे, एक मिनिटापेक्षा जास्त आपण इथे ठेवलेली नाहीये मिरची. आता खाली करपून जाईल. बघा किती मस्त आपली ही मिरची तयार झालेली आहे. हो का, झाडातच किती सुंदर दिसते. आता अशा प्रकारे आपली ही मिरची आता तयार झालेली आहे खाण्यासाठी. आता हिला आपण इथं प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही अगदी झटपट आणि छान अशी मस्त खमंग चटपटीत चवदार अशी आपली ही मिरची दही मिरची तयार झालेली आहे, खूप सुंदर अशी. अगदी तुम्ही ह्या मिरच्या जर घेऊन जेवायला घेऊन बसला तर तुम्हाला कुठल्याही भाजीची गरज पडणार नाही. ही वरण भात आणि मिरची तर खूप सुंदर लागते, भातावर तूप टाकायचं तर खूप छान लागते. आणि जर अशी मिरची तुम्हाला जर बनवलेली माझी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट पण करा. धन्यवाद.